जत येथील सहाय्यक निबंधक माननीय अमोल डफळे यांच्या बदलीला स्थगिती. जत येथील गेल्या अनेक वर्षापासून सहाय्यक निबंधक म्हणून काम करत असलेले सहकारी संस्था सहाय्यक निबंधक माननीय अमोल डफळे यांच्या मध्यावधी बदलीला नुकतीच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांनी तात्पुरती या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे. सध्याची स्थिती कायम ठेवण्याचे आदेश देत डफळे यांना जत येथील पदावर काम करण्यास परवानगी दिलेली आहे. सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन आदेशानुसार डफळे यांची बदली सातारा येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दुग्ध या रिक्त पदावर बदली करण्यात आली होती. मात्र ही बदली मुदतपूर्व मध्य काळातील असल्याने शासकीय सेवकांच्या बदल्या व कर्तव्य पूर्तीतील विलंब प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाचनुसार मुख्यमंत्री यांची पूर्वमंजुरी आवश्यक असल्याचे न्यायाधिकरणाने स्पष्ट केले. या प्रकरणात संबंधित विभागाच्या मंत्र्यांची मंजुरी घेण्यात आली असली तरी मुख्यमंत्री यांची पूर्वपरवानगी घेतल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत नाही असे निरीक्षण नोंदवण्यात आले होते. त्यामुळे सहाय्यक निबंधक अमोल डफळे यांनी मॅटमध्ये गेले होते. त्यानंतर त्यांच्या बदलीला स्थगिती देण्यात आली. अमोल डफळे यांनी दोनच दिवसापूर्वी चार्ज घेतल्यानंतर त्यांच्या अनेक चाहत्यांनी फटाके वाजवून त्यांचे जत येथे स्वागत केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.